सावळी गावामधून एक विचित्र घटना सध्या समोर आलेली आहे. मुलीचा बाप म्हणजे सरपंच होता. त्याने मुलीने पळून जाऊन लग्न केल्यानंतर ती कृती केली. यामध्ये कोणाचाही जीव गेला नाही, परंतु त्या सरपंचाने केलेली वेगळीच कृती आहे. चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर Gunhegari Vasana या चॅनलला तुम्ही जरूर सबस्क्राईब करून घ्या. आता सावळी गाव हे शांत आणि निसर्गरम्य गाव होतं. याच सावळी गावचे सरपंच होते विलासराव पाटील. त्यांची सत्ता म्हणजे गावातलं शेवटचं आणि पहिलं सत्य. त्यांची एकुलती एक मुलगी होती मानसी. आता तिकडे त्याच गावातल्या एका सामान्य कुटुंबातला मुलगा सुमित, शेतीत घरच्यांना मदत करणारा पण डोक्यात शहरात नोकरी करण्याचं स्वप्न बाळगणारा. सुमित आणि मानसीचं प्रेम गावातल्या जुन्या वाड्याच्या झाडाखाली फुललं. दोघांच्याही मनात एकमेकांसाठी प्रेम होतं, पण दोघांनाही त्यांच्या नात्यातील सगळ्यात मोठा अडथळा माहिती होता, ते म्हणजे सरपंच विलासरावांचा दबदबा. मानसीला माहिती होतं की तिचे वडील विलासराव हे आंतरजातीय प्रेम कधीच मान्य करणार नाहीत. त्यांची प्रतिष्ठा, गावातील त्यांची सरपंचकी आणि त्यांची जुनी विचारसरणी या प्रेमाच्या आड येणार होती. सुमितलाही याची कल्पना होती. तो अनेकदा मानसीला म्हणाला होता, मानसी, मला माहीत आहे तुझ्या वडिलांची संमती मिळणं कठीण आहे, पण मी तुझ्यासाठी काहीही करायला तयार आहे. मानसीनेही त्याला धीर दिला होता. सुमित, प्रेम जर खरं असेल तर त्याला कोणतीही जात किंवा सत्ता थांबवू शकत नाही, असं मानसीसुद्धा म्हणत होती. आता काही महिने हे प्रेम चोरून सुरू होतं, पण गावात हळूहळू कुजबूज सुरू झाली. सरपंच विलासरावांपर्यंत ही बातमी पोहोचायला वेळ लागला नाही. ही बातमी पोहोचायला वेळ लागला नाही. तेव्हा जेव्हा त्यांच्या कानावर ही गोष्ट आली तेव्हा त्यांचा पारा चढला. त्यांना वाटलं त्यांच्या मुलीने हे काय केलेलं आहे. एका सामान्य शेतकऱ्याच्या मुलावर प्रेम, त्यांची प्रतिष्ठा धुळीस मिळवली, असं त्यांच्या डोक्यात सतत विचार येत होते. विलासरावांनी मानसीला घरात डांबून ठेवलं. सुमितला आणि त्याच्या कुटुंबाला जाहीरपणे मग धमकीसुद्धा दिली होती. गावात दहशत निर्माण केली. सुमितला गाव सोडून जाण्याची मग त्यांनी धमकी दिली होती. परंतु या घटनेमध्ये त्या सरपंचाने शेवटी जे केलेलं आहे, विचित्रच घटना केलेली आहे. अक्षरशः ती घटना पाहिल्यानंतर तुम्हालाही धक्का बसेल, तुमच्याही पायाखालची जमीन सरकेल. कारण की त्या विलासरावांनी एक वेगळीच अशी कृती केलेली आहे आणि ते कृती पाहिल्यानंतर तुम्हालाही मोठा धक्का बसेल. आता विलासरावांनी मानसीला घरात डांबून ठेवलं होतं आणि सुमितला आणि त्याच्या कुटुंबाला जाहीरपणे अपमान त्यांचा केला होता आणि गावात दहशत निर्माण केली होती आणि सुमितला गाव सोडून जाण्याची धमकीसुद्धा दिली होती. आता सुमितच्या वडिलांनी अनेकदा हात जोडून विलासरावांची माफी मागितली, पण विलासरावांनी ऐकलं नाही. परिस्थिती हाताबाहेर जात आहे हे मानसी आणि सुमितच्या लक्षात आलं. आता मानसीच्या लग्नाची तयारी विलासराव जबरदस्तीने दुसऱ्या एका प्रतिष्ठित कुटुंबातील मुलासोबत करू लागले होते. मानसीला वाटलं आता नाही तर कधीच नाही.
एक अंधारी रात्र मग सुमितच्या मित्रांच्या मदतीने मानसीने घरातून पळ काढला. गावातून दूर एका मंदिरात त्यांनी गुपचूप लग्न केले. त्यांच्यासोबत सुमितचे दोन जवळचे मित्र आणि मानसीची एक मैत्रीण होती, ज्यांनी त्यांना या धाडसा निर्णयासाठी मदत केली. लग्न झाल्यावर त्या दोघांनी एक व्हिडिओ मेसेज बनवला. एका शांत आणि अज्ञात ठिकाणी बसून सुमितने कॅमेरा सुरू केला आणि मानसीला बाजूला घेऊन तो विलासरावांना उद्देशून बोलू लागला. विलासराव पाटील म्हणजेच मानसीचे वडील, तुम्ही हा व्हिडिओ पाहत असाल तेव्हा आम्ही कायदेशीररित्या पती पत्नी झालो आहोत. हे नातं तुम्हाला मान्य नसलं तरी आम्ही आमचा निर्णय घेतलेला आहे. सुमितचा आवाज शांत पण ठाम होता. मानसीने पुढे येऊन हात जोडले, बाबा मला माफ करा, पण सुमितशिवाय मी जगू शकत नाही. तुम्हाला आम्हाला वेगळं राहण्याचा प्रयत्न केला म्हणून आम्हाला हे पाऊल उचलावं लागलं, असं मग मानसीसुद्धा म्हणू लागले. आणि मग सुमितने त्यांच्या व्हिडिओचा शेवटचा आणि सर्वात कठीण भाग बोलायला सुरुवात केली. तो म्हणाला, आम्ही तुम्हाला विनंती करतो, कृपया आम्हाला शोधण्याचा प्रयत्न करू नका. जर तुम्ही तसं प्रयत्न केला तर आम्ही दोघेही टोकाचं पाऊल उचलू आणि जीवाचं बरं वाईट करून घेऊ. आमच्या मृत्यूचं कारण फक्त तुम्ही असाल. हा व्हिडिओ मेसेज विलासरावांना मिळाला. तो पाहताच त्यांचा संताप गगनाला भिडला. त्यांचा अहंकार आणि प्रतिष्ठा जखमी झाली. त्यांना आपल्या मुलीने दिलेल्या धमकीचा अर्थ कळला, पण त्या धमकीपेक्षा त्यांच्या मनात सुडाची आग जास्त भडकली. एका सामान्य मुलाने, ज्याला त्यांनी गावातून हकलून देण्याचा प्रयत्न केला, त्याने त्यांच्या मुलीला घेऊन पळून जावं आणि वरून त्यांनाच धमकी द्यावी, हे विलासराव पाटील यांना सहन झालं नाही. सरपंचांनी शांतपणे फोन ठेवला आणि आपल्या विश्वासू माणसांना बोलावलं. त्यांच्या चेहऱ्यावर क्रोधाची आणि प्रतिशोधाची भयानक छटा होती. त्यांनी आपल्या माणसांना आदेश दिला, शोधू नका त्यांना, पण ज्यांनी त्यांना मदत केली त्यांची घरे कायमची शांत करा. मध्यरात्री जेव्हा गाव शांत झोपेत होतं तेव्हा विलासरावांच्या माणसांनी सुमितच्या घरावर हल्ला केला. सुमितचे वडील, आई आणि लहान बहीण घरात गाढ झोपले होते. काही काळाच्या आत त्या क्रूर माणसांनी सुमितच्या घराला आग लावली. घरातून धुराचे आणि आगीचे लोळ उठू लागले. शेजारी धावले, पण आगीची तीव्रता इतकी होती की कोणीही घरात घुसण्याची हिंमत करू शकला नाही. आता सुमितच्या कुटुंबाचा जीव त्या आगीत होरपळायला लागला होता. इतकंच नाही तर ज्या दोन मित्रांनी सुमितला मदत केली होती त्यांच्याही घरांना आग लावून दिली गेली. त्या क्रूर रात्री सकाळी अक्षरशः गाव अक्षरशः सरपंचाच्या सुडाच्या आगीत जळू लागलं. सकाळ झाली तेव्हा गावात स्मशान शांतता पसरली होती. सुमितच्या घरची राख झाली होती.
मित्रांची घरेसुद्धा जळाली होती. विलासराव पाटील शांतपणे आपल्या घरी बसून जणू काहीच झालं नाही. त्यांच्या चेहऱ्यावर कोणताही पश्चाताप नव्हता, फक्त विजय दिसत होता. त्यांनी आपल्या प्रतिष्ठेवर वार करणाऱ्यांना योग्य धडा शिकवला होता. दूर कुठेतरी एका अज्ञात शहरात सुमित आणि मानसी आपलं नवीन आयुष्य सुरू करण्यात स्वप्न पाहत होते. त्यांना माहिती नव्हतं की त्यांच्या प्रेमाची किंमत त्यांच्या निष्पाप कुटुंबाला आणि मित्रांना जीवावर देऊन चुकवावी लागणार होती आणि तसंच घडलं होतं. मग त्यांना ही भयानक बातमी आहे त्या दोघांना समजली होती. जेव्हा त्या दोघांना ही भयानक बातमी समजली तेव्हा त्यांच्या पायाखालची जमीनच सरकली. सुमितला त्याच्या आईवडिलांचा आणि बहिणीचा चेहरा आठवला, तर मानसीला तिच्या वडिलांच्या क्रूरतेची कल्पना आली. प्रेमासाठी पळून जाण्याचा त्यांचा निर्णय आता त्यांच्यासाठी जीवनभराचा शाप बनला होता. सुमित आणि मानसीने लग्न करून एक आनंदी आयुष्य निवडलं होतं, पण विलासरावांनी त्यांच्या सुडाने आणि त्या आनंदी आयुष्याची पहिली पहाटच अग्निकुंडात बदलून टाकली होती. त्यांच्या प्रेमाला रक्ताचा आणि राखाचा डाग लागला होता. आता त्यांना जगणंही कठीण झालं होतं, कारण त्यांना माहिती होतं की त्यांच्या सुखाच्या क्षणामागे त्यांच्या कुटुंबाचा बळी दडलेला आहे. मग ही घटना फक्त प्रेमाची नव्हती, तर अहंकार, सत्ता आणि जातीयवादी विचारसरणीच्या क्रूरतेची होती. सरपंचांनी दाखवून दिलं होतं की त्यांच्यासाठी त्यांची प्रतिष्ठा मुलीच्या आनंदापेक्षा आणि मानवी जीवापेक्षा कितीतरी मोठी आहे. ही भयानक आणि वेदनादायक घटना अक्षरशः तुम्हाला सुद्धा एक धक्कादायक कृत्य वाटलं असेल. या घटनेमध्ये अक्षरशः सुमित आणि सुमितच्या मित्रांची घरे अक्षरशः राख रांगोळी झाली होती. त्यांची सर्वांची घरे जळून खाक झाली होती. यामध्ये कोणतीही जीवितहानी झालेली नाही, परंतु सरपंचाने अशा प्रकारे सूड घेतला होता. जेव्हा सुमित आणि मग त्या दोघांना हे कृत्य कळालं, अक्षरशः त्यांच्या पायाखालची जमीन सरकली. त्यांना माहिती होतं की जे सरपंच आहेत ते कुठल्याही थराला जाऊ शकतात. मग त्यांनी अशा प्रकारे सुमित आणि मग सुमितच्या मित्रांची घरे अक्षरशः जाळून टाकली. त्यानंतर मग ते घरी गेले आणि जणू काही झालंच नाही अशा प्रकारे शांत बसले होते. मग सरपंच बापाने अशा प्रकारे सूड घेतलेला आहे. अशी घटना घडलेली आहे. तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. Gunhegari Vasana या चॅनलवर तुम्ही पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या. तोपर्यंत काळजी घ्या. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. नमस्कार.